शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या टेम्परेचर वाढलेलं आहे <clears throat> आणि कोणता भाजीपाला लावायचा ज्याच्यामुळे आपल्याला लाभ मिळेल आणि फायदा होईल, तर टेम्परेचरमध्ये मित्रांनो धनिया, पालक, मेथी या पिकाची मागणी खूप छान असते मित्रांनो. तर त्यातच मी एक आपल्यासमोर धनियाचं सीड घेऊन येणार आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल माहित माहिती देणार आहे. धन्याचं महत्त्व उन्हाळ्यात खूप असते, तर मित्रांनो मी आपल्यासमोर सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे ग्लोबल सीडचा धनिया आणि शेतकरी मित्रांनो हे आहे इम्पोर्टेड ग्रीन ॲरोमा इटालियन धनिया आहे हा शेतकरी मित्रांनो, इटालियन सीड आहे. याची खासियत अशी आहे मित्रांनो की चाळीस किंवा पंचेचाळीसच्या डिग्रीमध्ये सुद्धा हा उभा राहतो आणि ग्रीन राहतो. तर शेतकरी मित्रांनो याची लागवण कशी करायची, तर शेताला पट्ट्या मारून घ्यायच्या. पट्ट्या मारल्यानंतर तुम्ही जर तुमची कडक जमीन असेल, भुसभुशीत नसेल, खडकाळ जमीन असेल शेतकरी मित्रांनो, तर अशा वेळेस तुम्हाला पट्टी मारून घ्यायची आहे. एकरी दोन पोते सुपर फॉस्फेट देऊन पेरणी करून घ्यायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो याची उगवण शक्ती जर वाढवायची असेल तर तर हा उपाय नक्की करा शेतकरी मित्रांनो. तुमचा धनिया रात्री भिजू घाला. रात्री भिजू घातल्यानंतर शेतकरी मित्रांनो त्याला काय करा, ह्युमिक जेल ह्युमिक जेल घ्या आणि कार्बेंडाझाईम मँकोझेब असं साधं फंगिसाईड घ्या. हे दोन मिळून याची बीज प्रक्रिया करा, सावलीत सुकवा आणि त्याच्यानंतर ते शेतात पेरून द्या दोन फाक करून. भिजवल्यानंतर शेतकरी मित्रांनो जर्मिनेशन जे आहे धनियाचं खूप फास्ट येते. आणि अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्ही धनिया लावा. उन्हाळ्यात याची मागणी भरपूर असते शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ माझा छोटासा होता परंतु याचं महत्त्व जाणून घ्या. धनिया, पालक, मेथी या प्रकारचे जर आपण आता सध्या पिकं घेतली तर यांना हमखास भाव मिळेल. कारण की धनिया हा हा मला वाटते उन्हाळ्यात मार्केटमध्ये दोन हजार तीन हजार प्रति क्विंटल हे हमखास असे भाव मिळतातच शेतकरी मित्रांनो, जसं जसं तापमान वाढेल त्याप्रमाणे. तर शेतकरी मित्रांनो नक्की नियोजन करा. आणि दोन दिवसापूर्वी माझ्याकडे अचलपूरचे फार्मर्स आले होते, त्यांनी हे मला सांगितलं की आमचा धनिया वाढ झाली पाहिजे, चमकदार झाला पाहिजे, हिरवागार झाला पाहिजे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्ही अमिनो आणि मॅग्नेशियम आणि झिंक याची फवारणी द्या शेतकरी मित्रांनो, हमखास धनियाची वाढ चांगली होईल, चमकदार होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेतकरी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.